कसे दाताले? चालू आहे का? काय सांगता? पासष्ट. सांगा मोबाईल नंबर. नव्याण्णव बावीस सत्तर अडतीस साठ.
बच्चे बच्चे
कसे दाताले?
बच्चे बच्चे
धरेल का?
रेंगीला
बरं, काय सांगता?
एक्क्याऐंशी सांगायचे.
एक्क्याऐंशी. डबल कोणता हे आहे का?
हा ते
शरण जाते का?
हा शल्यांदा
सगळी गॅरंटी.
गॅरंटी समजी.
सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो पाच अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस. कसे दाताले?
आदत हो आदत हो चालू आहे.
आदत चालू आहे का?
वखराला गाडीला
वखराला गाडीला.
उसको बहुत पैसा लगता है अभी काश्तकार मामले उसको कितने में.
ते जे असं व्हिडिओ चालते तसं.
आणि अभी तुमने भी गोरा लिया कि नहीं तो दो हजार बने बेचेगा तो मेरे को मेरे तरफ आना भी आना.
काय किंमत? एकसष्ट हजार का?
बहुत पक्का कस्त काश्तकार है उसको बहुत घूम रहा है मेरे पीछे.
सांग मोबाईल नंबर.
सत्तर त्र्याऐंशी पन्नास सत्तर एकोणतीस.
कसे दाताले?
चार चार
चार चार एक. चालू आहे का?
चालू चालू.
काय किंमत याची?
यायचे एकसष्ट सांगायचे.
एकसष्ट. सांग मोबाईल नंबर.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस बासष्ट.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस बासष्ट.
अजून एक नंबर घ्या दुसरा म्हाताऱ्याला.
ते तिकडे घेतो ना ते व्हिडिओ आले. कोणते आहेत आपले? कुठून?
ते सगळे आपलेच आहेत दावणीला.
चला या इकडून या.
हे हो देत नाही, सोड नका, सोडायचं काय काम नाही काही, सोडायचं काम नाही. ते दोन्ही घासाल ते.
हो, पलीकडं येईन.
अलीकडे येईल पण अलीकडे लहान.
हम्म.
रामू भाऊ, रामू.
कसे दाताले?
आधा तुझं.
आता ते का? दोन दात कोणता आहे?
हे
बरं. काय याची किंमत?
सांगायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायचे.
हो.
बरं, चालू आहे का?
चालू नाही.
बरं. हे लाल
हे दोन दोन दात.
दोन दोन दात हे चालू आहेत का?
हे चालू नाही, करेल नाही.
याची काय किंमत?
यायचे पंचावन्न.
पंचावन्न. हे
हे आज अवधात दोन दात.
अर्धा दोन दात आहे का? याचे काय?
यायचे पाच.
चालू आहे का?
हे धरेले, एक नाही धरेल.
एक धरेल एक. इकडे बाकीचे इकडे का?
हे विकलेले.
बरं चला. हे ढवळे
हे दोन्ही बारा बारा महिन्याचे बच्चे आहेत.
याची काय किंमत?
याचे पस्तीस सांगायचे, बत्तीसला देऊन टाकू.
हं. बरं. हे
याचे पंचेचाळीस सांगायचे.
दाताला बच्चेच आहेत का?
बच्चे. हो.
हे समोरचे
इकड दात येतात.
कामाचे सगळ्या गॅरंटी आहेत का?
कामाची फुल गॅरंटी.
याची काय किंमत?
याचे पासष्ट सांगायचे, पंचावन्नला देऊन टाकायचे.
बरं. ये एक ह्यो काळा
या छत्तीस सांग.
दाताला चालू आहे का?
दोन दात. चालू आहे, छकड्या फाकड्याला चालू आहे.
हे
हे बगर दात.
हे धरलेले आहे का?
नाही.
याची काय किंमत?
याचे पासष्ट सांगायचे.
पासष्ट. कमी होते.
होतील कमी.
हा
याचे बावीस.
बावीस.
दोन दात.
दोन दात चालू.
चालू आहे.
बरं. हे
हे चार चार दात.
हे चालू आहेत का?
हे चालू आहेत.
याचे काय?
याचे सांगायचे पंचावन्न.
पंचावन्न.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ चौपन्न नव्वद अडुसष्ट.
त्र्याण्णव एकोणसाठ चोपन्न नव्वद अडुसष्ट. सगळे गॅरंटी देतील ना?
समदे गॅरंटीचे, समदे गॅरंटी.
दाता कसा आहे? लाल आहे दाताला?
बगरदात.
चालू आहे का?
चालू बांधा कामाला.
बरं. त्याची काय किंमत?
त्याचे अडतीस सांगितले.
यातली कोणती जोडी इकडे का?
ही इकडची जोडी ढवळी.
याचे काय?
हे सांगायला एकाहत्तर आहे.
बरं. दाताला
बगरदात हे मधला बगरदात आहे ढवळा.
त्याची छत्तीस.
ते छत्तीस सांगितले. हिशोबान देऊन देऊ.
कामाला कोणते कोणते धरेल?
हे लालच एकटा चालू आहे बांध्या कामाला, बाकीने झुपले नाही.
बाकीचे बाकी झोपेल नाही. सांग मोबाईल नंबर.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
गोरे एका महिन्यात
कसे आहेत दाताले? दाताला कसे आहेत?
बिना दात.
चालू आहे का?
हा चालू.
काय किंमत?
किंमत सांगायची एकाहत्तर.
सांग मोबाईल नंबर.
पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस पंचेचाळीस झिरो तीन.
पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस पंचेचाळीस झिरो तीन. कसे आहेत दाताले?
बच्चे बच्चे आता ते नाही.
धरेल नसते ना अजून? काय किंमत याची?
यायचे एकसठ सांगायचे.
एकसष्ट. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पन्नास सव्वीस पंच्याण्णव.
डाऊन धरलेला आहे.
ए मा पुडी खाताना नको टाकू रे, दिसलो त्याच्यात पुडी खाताना.
नाही नाही नाही, तेव्हा कट व्हायला आता हे नेमका चालू झाला.
म्हातारा
कसे दाताले?
दोन दात.
दोन्ही बी का?
हो.
चालू आहे का?
चालू आहे.
काय किंमत?
त्यांची सत्तर.
सत्तर. हो. सांग मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ चाळीस अठरा तेहतीस.
हां हां. कसं आहे दाताले?
जो आदर
आता ते का धरेल का?
नाही धरेल नाही.
काय किंमत याची?
याची बत्तीस हजार.
बत्तीस हजार. सांगा मोबाईल नंबर एकदा.
अ भीमा, नंबर सांग रे मोबाईल.
न त्यावाला जमतो पहिला समजा. चालतं काय अडचण. हां हां. कसे दाताले?
बच्चे.
धरेल का?
नाही धरेल नाही.
काय किंमत?
पंच्याहत्तर सांगायचे, जे देईन ते खरं.
सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ बासष्ट त्रेसष्ट.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ बासष्ट त्रेसष्ट.
बासष्ट त्रेसष्ट.
हां हां.
हे ग- दाताला जुळलेले नेमके शेलकरी का?
हा नेमकी शेलकरी.
काय याची किंमत?
किंमत का नव्वद सांगायची.
नव्वद.
घ्याय द्यायची तुमच्याकडे.
हां हां
बैल फुल गॅरंटीची, एक रुपया द्यायचा घेऊन जायचं.
रुपयावर द्यायचे आहे ना?
रुपावर द्यायचे, रुपावर.
हं. सांग मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सव्वीस वीस एक्क्याऐंशी.
हां. त्र्याण्णव सत्तर सव्वीस वीस एक्क्याऐंशी.
नव्वद आहे, नव्वद. एक रुपया द्यायची गरज नाही अशी बैल.
हं.
अबाज भाऊ वाढा एकदा.
कालच्या काल बिडा बरं सोडे ना.
बैल एनी टाईम रे वासरं राहतात ना? हं.
वासर बैल कवा भेटतो?
बरं. कसं आहे दाताले?
आदत.
धरलेला आहे का?
नाही.
हं. काय किंमत याची?
ते चाळीस.
चाळीस. हे
ते आदत.
ते बी धरलेलं नाही.
नाही.
त्याची काय किंमत?
ते सत्तर.
सत्तर. सांगा मोबाईल नंबर.
नऊ एकवीस झिरो बेचाळीस सातशे चौपन्न.
नव्याण्णव एकवीस झिरो बेचाळीस सातशे चोपन्न. चालेल काय? कसे दाताले?
ते दाताला जरा
हां,
दाताला आले आता, दाती जुळले ते.
आले का? बरं.
दाती जुळलेले.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
सगळ्या कामाला हाणून.
हं.
आपल्या चॅनलचं नाव काय?
युवा शेतकरी ऐंशी तेहतीस.
बस, सगळ्या कामाला हाणून घ्यायचे.
काय किंमत?
किंमत सत्तर हजार सांगतो त्याचे.
सत्तर जोडीची.
हम्म. जोडीचे सत्तर हजार.
त्यो
ते शिंगल आहे.
दाताला
त्याचे सहा सहा दाते.
सहा दात आहे का?
हम्म.
त्यो सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला हाणून घ्या.
त्याची काय किंमत?
त्याचे पासष्ट सांगायचे.
पासष्ट.
हम्म. व्यवहारात आले तर कमी जास्त करून.
हं. सांगा मोबाईल नंबर.
नम बहात्तर एकोणीस पंचावन्न तेहतीस बत्तीस.
थांबा ना. कसे दाताला बाई?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात चालू आहे का?
हो चालू आहे.
काय किंमत आहे याची?
एक पंधरा सांगायचे.
एक पंधरा. चालू आहे ना?
हो चालू आहे.
सांग मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर पाचशे सत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर पाचशे सत्तर.
दहा हजार मला उठून गेले. दहा हजार गेले ना दोन गोरे.
मग सोयीच तशी माणसं कमी आहेत ना आपल्याला.
कसे दाताले आले का? चालू आहे का सगळ्या कामाला?
हो, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. काय किंमत?
एकदा
एकदा सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तावन्न झिरो चारशे अठ्याहत्तर चारशे अठ्याहत्तर अठ्याहत्तर.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न झिरो चारशे अठ्याहत्तर. वासर आहे ना? कसे रे भाई दाताले? दोन्ही चार पलकडा का? चालू आहे का? काय किंमत? एक लाख. सांग मोबाईल नंबर.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो चार एक्क्याण्णव दहा झिरो चार एक्क्याण्णव दहा.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो चार एक्क्याण्णव दहा.
कोणतं चॅनल आहे आपलं?
युवा शेतकरी ऐंशी तेहतीस. त्याला सांग.
भाड्या तिकडे सगळं
कसे आहेत दाताले?
आदत.
आता नाही, त्यानं पलीकडे एक पाडला पलीकडे.
पलकडं दोन दात झालं समजा नाही, आदत आहे. चालू आहे का?
नाही, चालू नाही.
काय किंमत याची?
त्याची एकाहत्तर.
एकाहत्तर. यायचे हे कसे दाताला?
हे हे एक हे एक दिवस आहे, एक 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 पडला, एक आज ते.
आदत दोन दात समजा. चालू नसते हे बी.
नाही नाही.
चालू आहे सांगून द्या ना आपल्याला फायनल.
चालू आहे का? बरं. काय किंमत यायची?
यायची का?
हां, साठ हजार.
साठ हजार.
हे समोरचा
समोरचा बिंदा ते.
धरेल का?
हो, छकड्याला धरेल.
त्याची काय किंमत?
त्याची एकेचाळीस हजार.
एक्केचाळीस. सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सोळा पंच्याऐंशी.
सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सोळा पंच्याऐंशी.
हा, मग त्याच्यामुळे बोलायचंच नाही म्हणलं, उभं राहायला राहिलो.
कसा आहे दाताला का हो?
हा हो.
ही जोड आहे का? कसे आहेत दाताले?
सहा सहा.
चालू आहे का?
एकदम उभाट्या.
काय किंमत याची?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हो.
हे
हे चार चार दात.
चालू याची काय किंमत?
चालू. त्याचे पंच्याण्णव.
याचे पंच्याण्णव.
हो.
ते पुढचे?
ते कंबळ्या जातील तो चार दात. कंबळ्याची पस्तीस हजार, त्याची एक्केचाळीस हजार.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
सत्तर अडतीस त्रेसष्ट दहा एकसष्ट.
सत्तर अडतीस त्रेसष्ट दहा एकसष्ट.
एकसष्ट देईल होता मागे एकदा.
नंबर दरवेळीच लागतो.
हो.
कसे हो दाताले? दाताला कसे आलेले का?
दाताला दाती आले.
चालू आहे सगळ्या कामाला?
हो हो.
सगळ्या गॅरंटी. काय किंमत?
एक लाख वीस सांगितले.
एकवीस. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो सात अकरा शहाऐंशी चौतीस.
यूट्यूबला टाकायलो, चॅनलला टाकायलो.
चॅनल टाका लागले.
हां.
आम्ही आलो पाहिजे का?
हो, आले आले, तुम्ही आले ना. हे काय आले ना. हो.
बरोबर आले पाहिजे. कोणते कोणत्या चॅनलवर टाका?
जसे पुढं फक्त नुसते नजर टाकून वापस या.
कसे आहेत दाताले?
हे जुळे दा.
चालू आहे सगळ्या कामाला?
हो, बंद.
सगळ्या गॅरंटी.
हो.
काय किंमत यायची?
त्याचे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. यायची?
यायचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. सगळ्या गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन वीस चौवेचाळीस.
सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन वीस चौवेचाळीस. कसला ठणका.
कसा आहे ढवळा दाताला?
चार तास.
चार दात चालू आहे का?
हो, छकडे धरे काही नाही.
शेकडे धरायला. काय किंमत त्याची?
ते सांगायचे.
ह्यो सिंगल आहे का?
सिंगल आहे.
याची काय किंमत?
त्याचे सव्वीस आहे.
दाताला दोन दात.
दोन दात. ते दोन दोन दात.
ते दोन दोन दात. त्याचे काय?
ते सांगायचे अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस दोन्हीचे. धरलेले का?
तुमच्याकडे धरेल.
छकड्याला. यो
हे नाही धरलं सगळं.
छकड्याला धरेल नाही. सांगा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव बावन्न शहाण्णव एक्क्याऐंशी झिरो पाच.
पंच्याण्णव बावन्न शहाण्णव एक्क्याऐंशी झिरो पाच.
राम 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 राम.
कसे येतो दाताले?
तो चार दात झाला, यांना तिसरा दात पाडाय.
चार चार दात समजा. चालू आहे का सगळ्या कामाला? काय किंमत? पंच्याऐंशी. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट पंच्याऐंशी चौतीस चोपन्न
सत्याऐंशी सदुसष्ट पंच्याऐंशी चौतीस चोपन्न.
पंच्याऐंशी.
याचे का जोड?
तुमचे कोणते आहेत? तुमचे कोणते आहेत?
हे दोन आहे आपले.
कसे आहेत दाताले?
सहा सहा.
सहा सहा. चालू आहे का सगळ्या कामाला?
सट कामाला.
काय किंमत?
एकदा.
एकदा.
कसे घ्या आणून.
सांगा मोबाईल नंबर.
हा, पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याहत्तर एकोणसाठ पंच्याऐंशी.
मोबाईल नंबर. पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याहत्तर एकोणसाठ पंच्याऐंशी. तुमचे कसे आहे दाताला?
आमचे का साय साय ते
चालू आहे का?
संध्याकाळी बसत येते, संध्याकाळी बसत येई,
घ्या खेळू ये, हेडू ये, घ्या उभा राहा रे.
साय साय जाते इथं.
खेळू यार बाजापूर.
संध्याकाळी बसत पण
हो हो.
नाही नाही हो, बसत नाही सगळे गॅरंटी देऊ.
संध्याकाळी चारा खाल्ल्या हा.
बसत नाही.
काय किंमत त्याची?
हम्म?
किंमत काय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठावन्न.
सत्त्याण्णव चौसष्ट नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठावन्न.
तू आपलं चॅनल सांग, आपलं कोणतं?
युवा शेतकरी ऐंशी ते तीस.
युवा शेतकरी.
हां, ऐंशी ते तीस.
तीर की तुम छह हजार से लेंगे, हजार दिन तुम दिमाग दिन देंगे. बापा मंटे में इतना हो तुम काय किसके अंदर तुम मंटे में तो आते ना दिमाग.
कसे आहेत दाताले? बच्चे आहेत का? चालू आहे का? काय किंमत याची? पंचेचाळीस. दोनच आहेत का? बरं, सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सत्तावन्न झिरो आठ झिरो तीन एक्केचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न झिरो आठ झिरो तीन एक्केचाळीस.
हं. कसे आहे दाताले? दाताला कसे?
दोन तास चार तास.
दोन दात चार दात. चालू आहे का सगळ्या कामाला? काय किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. सांगा मोबाईल नंबर.
शहाऐंशी एकोणसत्तर पंधरा एकोणचाळीस.
शहाऐंशी एकोणसत्तर पंधरा एकोणचाळीस एकसष्ट. राम राम. कसं आहे दाताला?
चार हजार.
चालू आहे का?
हो.
काय किंमत?
साठ हजार.
साठ. सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर छप्पन डबल झिरो चाळीस ब्याऐंशी.
सत्याहत्तर छप्पन डबल झिरो चाळीस ब्याऐंशी. हे तुमच्या संगचेच आहेत काय?
ते आपले.
तुमच्यावालेच आहेत का? हो. ते कसे आहेत दाताला?
ते दाती आले.
त्याची काय किंमत?
त्याचे नव्वद.
नव्वद. सगळ्या गॅरंटीत ना?
सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर तेच ना?
त्यो.
अहो आणलं नाही भाऊ, एकच आहे तुम्ही
कसे आहेत दाताले? चालू आहे सगळ्या कामाला? सगळ्याला का? काय किंमत यायची? नव्वद. सांगा मग मोबाईल नंबर. Mobile number.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न सत्तर पासष्ट पंचवीस.
पंच्याण्णव
पंच्याहत्तर अठ्ठावन्न सत्तर पासष्ट पंचवीस.
हं, हं. हे कसे आहेत दाताला?
चार चार.
चार चार दादा.
चालू आहे का हे?
हो.
काय किंमत यायची?
एकतीस.
एकतीस. सगळ्या गॅरंटी देत का?
सगळे गॅरंटी वखर.
सांगा मोबाईल नंबर एकदा.
हा,
मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
नव्याण्णव नव्याण्णव एकवीस झिरो आठ दहा चौवेचाळीस.
नव्याण्णव एकवीस झिरो आठ दहा चौवेचाळीस.
नेलंच नाही आपण तर काय.
अरे बापा चार चार.
कसे आहेत दाताले? चालू आहे का?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
काय किंमत?
त्याची एक पाच सांगतो.
एक पाच. सांग मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर शंभर नऊ. अरे देशी सोडून वशी नाही द्यायची, त्याला म्हणजे देशी ठीक आहे, वशी आहे काही.